सर्व नागरिक बंधू भगिनींनो आणि युवकांनो, मी आज आपल्यासोबत आपल्या नाशिक जिल्ह्याची करोनाची परिस्थिती आणि स्वच्छ भारत अभियान याबाबत संवाद साधणार आहे. माझी आपणांना विनंती आहे की सुदैवाने आपल्या शहरामध्ये गेल्या काही दिवसापासून कोरोनाची परिस्थिती सुधारत आहे. ॲक्टिव्ह पेशंटची संख्या कमी होत आहे आणि नवीन जेवढ्या केसेस दररोज मिळत आहेत त्यापेक्षा जास्त नागरिक बरे होऊन या आजारातून बरे होऊन घरी येत आहेत. ही एक समाधानाची बाब जरी असली तरी <clears throat> आता येऊ घातलेले दिवाळीच्या सणानिमित्ताने आपल्याला खरेदी करण्यासाठी बाहेर पडावं लागेल, सण साजरा करण्यासाठी आपल्याला विविध कार्यक्रम करावे लागतील. तर माझी नम्र विनंती राहील की आपण खरेदीसाठी जरूर बाहेर पडा, परंतु कोरोनासाठीची जी आपली त्रिसूत्री आहे तिचं पालन आपण करणे आवश्यक आहे. तुम्ही घरी असताना मास्क नाही वापरला तरी चालेल, परंतु सार्वजनिक ठिकाणी जेव्हा जाल आणि जेव्हा आपण 3 फुटाचं 6 फुटाचं अंतर पाळू शकत नाही त्यावेळेला आपण मास्क वापरणं गरजेचं आहे. 8 फुटाचं 6 फुटाचं अंतर ठेवणं गरजेचं आहे. तसेच जेव्हा केव्हा आपण बाहेरच्या अँगलला, वस्तूला, भिंतीला कशालाही हात लावतो त्यावेळेला आपले हात साबणाने स्वच्छ धुवून घेतल्याशिवाय किंवा सॅनिटायझर वापरल्याशिवाय नाकातोंडाला हात लावू नये. या त्रिसूत्रीचा जर आपण वापर केला तर जसं समाधानकारकरित्या करोना कमी होत आहे त्याच पद्धतीने आपण हळूहळू या कोरोनाचे पेशंट जे आता हजारात आहेत ते शेकड्यामध्ये आणण्यामध्ये यशस्वी होऊया. त्यानंतरचा दुसरं जर महत्त्वाची गोष्ट आहे ज्याबाबत मला आपल्याशी संवाद साधायचा आहे आणि आपल्याला आपल्या सहभागाची, नागरिकाच्या आणि विशेषतः युवक युवती यांच्या सहभागाची मला अपेक्षा आहे, ते म्हणजे स्वच्छ भारत अभियान. या स्वच्छ भारत अभियानमध्ये आपण गेल्या 2-3 वर्षामध्ये अतिशय चांगली प्रगती केली आणि आपला क्रमांक देशाच्या पातळीवर सुद्धा आणि राज्याच्या पातळीवर अतिशय चांगली प्रगती आपण केलेली आहे. हे केवळ आपल्या सर्वांच्या सहभागाने, आपल्या सर्वांच्या सहकार्यानेच हे शक्य झालेलं आहे. तर हा क्रमांक आपल्याला देश पातळीवर 10च्या आत आणायचा आहे आणि राज्य पातळीवर पहिल्या क्रमांकावर येण्याचा मानस आपला आहे. तर त्यासाठी स्वच्छ भारत अभियानमध्ये केवळ शासनाला महानगरपालिका किंवा शासकीय यंत्रणा काय करते हे अपेक्षित नसून नागरिकांचा सहभाग याच्यामध्ये किती आहे याच्यासाठी काही मुद्दे त्यांनी ठेवलेले आहे आणि काय त्या मुद्द्यांना मार्कसुद्धा ठेवलेले आहे. त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा जो मुद्दा आहे की innovative ideas from the citizens.
स्वच्छतेसाठी काही इनोव्हेटिव्ह उपक्रम सिटीजन किंवा नागरिकांनी, नागरिकाच्या सहकारी संस्थांनी, सेवाभावी संस्थांनी आणि इंडिव्हिज्युअल नागरिकांनी सुद्धा काही इनोव्हेटिव्ह आयडिया स्वच्छतेमध्ये राबवाव्या असं शासनाला अपेक्षित आहे आणि त्यासाठी वेगळे मार्ग ठेवलेले आहे. शासन आम्ही आमच्या स्तरावर कुठलाही दावा आपल्या शहराच्या स्वच्छतेचा जरी केला तरी ही शासन यंत्रणा आणि यासाठीच्या इंडिपेंडंट एजन्सीज केंद्र सरकारने नेमलेल्या आहे आणि ह्या एजन्सी आपल्या कामाचं मूल्यमापन नागरिकाच्या फीडबॅकमधून घेणार आहे. त्यामुळे नोव्हेंबर डिसेंबरमध्ये नागरिकांना फोनद्वारे विचारणा केली जाणार की जो दावा महानगरपालिकेने केलेला आहे की आम्ही शौचालय उपलब्ध करून दिलेले, ते स्वच्छ ठेवलेले आहे, महिलांसाठी स्वतंत्र शौचालयाची व्यवस्था आहे, रस्ते आम्ही साफ करतो, गार्डन आम्ही साफ करतो, घरामध्ये home segregation of the घनकचरा याचं सेग्रिगेशन नागरिक करतात आणि ओला कचरा सुका कचरा वेगळा वेगवेगळा सेग्रिगेट करून आम्ही तो कलेक्ट करतो आणि त्याचा व्यवस्थित आपण घनकचरा व्यवस्थापनामध्ये पाथर्डीला जे आपलं युनिट आहे तिथे आपण त्याची विल्हेवाट लावतो. तर हे सगळे दावे आपले खरे आहे का यासंबंधी नागरिकांना सुद्धा इंडिपेंडंट एजन्सीकडून फोन केले त्या एजन्सीचे नावं आम्हाला माहीत नाही किंवा नागरिकांनाही माहीत नाही, ते आपल्याला फोन करून विचारतील. तो सिटीजन फीडबॅकसुद्धा यामध्ये अतिशय महत्त्वाचा आहे. आज गेल्या 2-3 वर्षापासून <clears throat> आपल्या भारतातील इंदोर शहर हे पहिल्या क्रमांकावर येत आहे. तर त्याचं कारणच असं आहे की तिथे नागरिकांचा, युवकांचा, युवतींचा यांचा सहभाग या मोहिमेमध्ये मोठ्या प्रमाणावर आहे आणि प्रत्येकामध्ये एक आत्मीयता आहे की हे माझं शहर आहे, ते मी स्वच्छ आणि सुंदर ठेवणार. त्यामुळे तो इंदोर शहराचा क्रमांक पहिल्या क्रमांकावर येतोय. मला खात्री आहे, नाशिककरावर विश्वास आहे की आपणही अतिशय मोठ्या प्रमाणावर याच्यामध्ये जनसहभाग नोंदवून आपलं शहर स्वच्छ शहर ठेवून आणि अभिमानाने आपण ते देशामध्ये आणि राज्यामध्ये चांगल्या क्रमांकावर आणू. आपल्या सहकार्य आपल्याला मला निश्चितच लाभेल. तसंच आपला फीडबॅकसुद्धा आम्हाला लागेल. जर आम्ही कुठे चुकत असेल, आपण केलेले दावे कुठे सक्सेसफुली राबवले जात नसतील तर आपण फोन करून त्या त्या विभागाच्या अधिकाऱ्यांना या गोष्टी निदर्शनास आणून देऊ शकता की इथे कचरा पडलेला आहे, इथे हे गार्डन स्वच्छ नाही आहे, इथे कन्स्ट्रक्शन मटेरियल जे आहे, सगळ्यात मोठा प्रश्न जो आहे, मागच्या वेळेला आपला क्रमांक खाली आला तो बिल्डिंग मटेरियलचं जे वेस्ट असतंय, CD waste ज्याला म्हणतात, तर ते वेस्टचं आपण व्यवस्थित विल्हेवाट लावू शकतो नाही किंवा त्याची कार्यपद्धती आपल्याकडे ठरलेली नव्हती, त्यामुळे त्या याच्यामध्ये आपल्याला थोडे कमी मार्क मिळाले. आपण यावेळेला त्याच्या विल्हेवाटीसाठी एक जोपर्यंत यंत्रणा स्वतंत्र एजन्सी नेमली जात नाही तोपर्यंत आपण घनकचराच्या माध्यमातून घनकचऱ्याच्या प्रत्येक विभागामध्ये 2 गाड्या ह्या डेडिकेटेड बांधकामाचे जे वेस्ट तयार होतं त्या वेस्टच्या डिस्पोजलसाठी आपण ठेवलेलं आहे. असं वेस्ट जे जनरेट करतील, इंडिव्हिज्युअल असेल, कॉन्ट्रॅक्टर असेल, बिल्डर असेल, यांनी आमच्या त्या त्या विभागातल्या हेल्पलाईनवर फोन करायचा आहे आणि फोन करून हे वेस्ट सेपरेट गाड्यामधून ते आपल्या विल्हेवाट केलेल्या पाथर्डीच्या केंद्रावर नेऊन टाकण्यात येईल आणि त्याची सायंटिफिक पद्धतीने विल्हेवाट लावण्याची आपण व्यवस्था उपलब्ध करून दिलेली आहे. पर टन त्याला 800 रुपयाचा चार्ज लागणार आहे. परंतु जर आपण या यंत्रणेच्या मार्फत त्या बिल्डिंग मटेरियल वेस्टचं जर डिस्पोजल केलं नाही तर आणि अनधिकृतपणे कुठल्या सार्वजनिक जागेवर जर हे डेब्रिज पडलेलं दिसलं तर याबाबतमध्ये 10 पटीने दंड तो डेव्हलपर असो, बिल्डर असो, कॉन्ट्रॅक्टर असो यांना लावण्यासंबंधीचा निर्णय आपण घेतलेला आहे. तर सिटीजनकडून उत्स्फूर्त सहभाग आणि आपल्या सर्वांचा फीडबॅक केवळ शासनालाच नव्हे तर त्या एजन्सीलाच नव्हे तर महानगरपालिकेला सुद्धा आपल्याकडून अपेक्षित आहे. आणि आपण सर्वजण मिळून जसं कोरोनामध्ये आपण पेशंट कमी करण्यासाठी यशस्वी ठरलो तसंच या स्वच्छ भारतमध्ये सुद्धा आपल्या नाशिकचा अभिमानाने नाव घेता येईल अशा पद्धतीने आपण त्यांचं रँकिंग सुधारण्यासाठी निश्चितच प्रयत्न करू. धन्यवाद.